Lasalgaon, Yeola, Chandwad, Manmad, मालेगावसह नाशिक जिल्ह्यात अवकाळी पाऊस आणि त्याच्यानंतर मान्सूनपूर्व पावसाने अक्षरशः धुमाकूळ घातलेला आहे. रोज कुठे ना कुठे मुसळधार पाऊस होतोय. काल लासलगाव भागात ढगफुटी सदृश्यसारखा पाऊस झालेला आहे. त्याच्यामुळे शेताचे प्रचंड नुकसान झालेले आहे. जो काढणीला का आलेला कांदा होता तो शेतातच उरला आहे आणि का कांद्यामध्ये चिखल एका प्रकारे त्याचा चिखलच झालेला आहे. त्याच्यामुळे हे बळीराजा जो आहे तो मेटाकुटीला आलेला आहे. त्याच्याकडे उभं कसं राहावं असं त्याला प्रश्न पडलेला आहे. माझ्यासोबत बोलण्यासाठी काही शेतकरी आहे, त्यांच्याकडून जाणून घेऊया का हा जो संकट आलेला आहे अवकाळी पावसाच्या रूपाने त्याच्यावरून ते कसे सावरणार आहे आणि पुढचं त्यांचं भविष्य काय. ताई, काय म्हणाल, कशामुळे तुम्ही काय काय लावलेलं होतं शेतात आणि कशामुळे नुकसान झालं आहे?
आम्ही अं, इकडून तिकडून असे अं, आम्ही रोप उळे आणले, ते टाकले, बाहेरून कर्ज काढून उळे घेतले, ते टाकले, लावले. आज अं, जवळजवळ ब- दहा पंधरा हजार रुपये एकर लावणीचा अं, खर्च आला आम्हाला.
खर्च आला.
त्याच्यात आमचे कीटकनाशक मारले, त्याचा कितीतरी खर्च आला समजा. आणि मग आता काढायला आले कांदे तर त्याच्यामध्ये अं, निसर्गाच्या हानीमुळं आमचं नुकसान झालं. मग आता आमचं पुढचं पोरांचं शिक्षण आहे, पुढचं भविष्य आहे, काही लग्न कार्य आहे. मग आता आमच्या जवळ होतं ते आम्ही शेतात टाकून दिलं. मग आता आम्हाला याच्यातून काहीतरी मिळायला पाहिजे ते.
काय अपेक्षा आहे तुम्हाला सरकारकडून आणि सरकारकडून मदत मिळते का?
हो, मिळायला पाहिजे ना. मग आता आमचं एवढं नुकसान झालं ना, मग आम्हाला सरकारने याचं काहीतरी द्यायला पाहिजे, नुकसान भरपाई की आमच्या मागं म्हणजे काहीतरी थोडंफार आम्हाला हातभार लावला पाहिजे याच्यामध्ये. कारण आम्हाला परत उत्पन्न आम्हाला तयार करायचं, ते शेती परत उभी करायची ना, मग त्याच्यासाठी काहीतरी पाहिजे ना.
तुम्ही काय म्हणाल ताई, कसं संकट आलं आहे आणि याच्यावरून कसं सावरणार आहे?
आता हे असं नैसर्गिक संकट आलंय की याच्यातून सावरायला आम्हाला सरकारची मदत लागलच. याच्यासाठी आम्हाला जी आमचीवाली नुकसान झालेली आहे, समजा आम्ही खादी वापरलेल्या, भांडवल अटकवलेलं होतं, आता या शेताने ते नुकसान झालंच आहे, पण पुढं आम्हाला परतही शेत शेतामध्ये पिकं पाणी करायची आहे, त्याच्यासाठी आम्हाला काहीतरी मदत असली तरच करता येईल ना. नसली तर आम्ही त्याच्यात शे पिकं करू शकणार नाही आणि कर्ज घेऊन पण ते फेडण्याची पण आपल्याला पैसा असल्याशिवाय काहीच करू शकणार नाही असं.
तुम्ही काय म्हणाल भाऊ, तुमच्यावर काय प्रसंग आलेला आहे, कशी आता पुढचं जे मशागत कशी करणार आहे, शेती कशी उभी करणार आहे,
मशागत करायला जर कांदे जे उत्पन्न मिळणार होतं ते आता मिळूच शकत नाही, जे सडलेलं आहे त्याच्यामुळं पुढचं भवितव्य अवघड आहे.
कशामुळे झालं हे आणि किती एकर तुम्ही कांदे लावलेले होते आणि काय अपेक्षा होती?
आमचे तीन एकर कांदे होते, पण मग वेळेअभावी पाऊस आल्यामुळं हे नुकसान झालं.
बाबा काय म्हणाल, तुम्ही इतक्या वर्षापासून शेती करताय, पारंपरिक शेती करताय, किती वेळेला असं संकटाचं तुम्हाला तोंड यावं लागलं आणि आता काय परिस्थिती?
आता इतर वेळेसपेक्षा यावेळेस म्हणजे पूर्णपणे जास्त जास्त संकट आलं. पण पारंपरिक जी शेती आम्ही करायचो तितकं पहिलं संकट नव्हतं आणि मा इथून मागे शासनाने वेळोवेळी मदत केली. आता ह्यावेळेस जास्त नुकसान झाल्यामुळे जास्तीत जास्त मदत करावं आणि आम्ही कर्ज उचललेले आहे. त्यात शासनाने आम्हाला एका म्हणजे विलक्षणाच्या पूर्वी एक नारा दिलता, शेतकऱ्या सरसकट कर्ज माफ करू. त्यात तर काही शासन उतरू शकलं नाही, पण निसर्गाची आम्हाला भरपूर हानी झाली. तर आम्हाला कर्जही फेडू शकता येत नाही. आम्ही जे डोंगळे लावले होते पोळ्यासाठी बियाण्यासाठी तर त्याचे पूर्ण नुकसान झालं. आणि बियाण्याच्या बाजार दुकानात जर गेलं पाहिलं जर गेलं तर आतोनात बाजार भाव वाढले. त्याच्याकडे सुद्धा शासनानं आतुरतेने लक्ष द्यावं असं आमची शेतकऱ्यांची इच्छा आहे. तर भरपूर नुकसान चौकडं पूर्ण झालं. काही आमचे काढलेले कांदे होते ते भिजले, पोळी भिजल्या कांद्याच्या, अशी नुकसान झाली.
जे कांदे तुम्ही उरलेले होते ते बाजार समितीत घेऊन जाताना काय भाव मिळतोय, योग्य भाव मिळतोय?
आत नाही, आम्हाला योग्य भाव मिळत नाही. शासनानं त्याच्यात अजिबात दखल घेतलीच नाही कांद्याच्या बाबतीमध्ये. आता मी मार्केटला कालच गेलतो तर गोल्टी एकशे पन्नास आणि साठ रुपये जाती गोल्टी कांदी, आणि चांगल्यापैकी कांदे सहाशे ते पाचशे रुपये असे गेले. एखादा अर्धा कांदा दाखवायला व्यापारी फक्त काय करतो, उंच लेवलला बाराशे तेराशे घेतो, पण सरासरी म्हणजे सहाशे सातशे आठशे कांदा जास्त घेतो. शेतकऱ्याचं पूर्ण नुकसान याच्यात. आणि याच्यात शासनानं कुठलीही दखल आणि कुठलाही निर्णय घेताना आम्हाला दिसला नाही. आणि मीडियावाले अशा टायमाला कुठल्या वेळेस तिथे उतरले नाही बाजारभाव. ज्यावेळेस गगनाला बाजार भेटत्या त्यावेळेस मीडियावाले उतरते आणि शहरातले सगळे गागाते, पण शेतकऱ्याच्या बाजूने हा कोणीच नाही.
एकरी किती खर्च येतो आणि उत्पन्नाची काय अपेक्षा असते तुम्हाला?
आता एकरी सरासरी आता लागवडीचा खर्च जास्त झाला, रासायनिक बियाण्याचे बाजार भाव वाढले, रासायनिक कीटकनाशकं वाढले. आम्हाला कमीत कमी एकरी साठ ते सत्तर हजार खर्च येतो. आणि आम्हाला आता सध्या जर विचार केला तर आम्हाला एक वीस हजारात सुद्धा नुक म्हणजे रुपये सुद्धा उत्पन्न नाही, कांदे डायरेक्ट सडले.
हो, तुम्ही काय म्हणाल, काय परिस्थिती आहे तुमची, किती कांदे लावलेले होते आणि अवकाळी पावसाचा कसा तुम्हाला फटका बसला?
सततच्या पावसात चार मे पासून आमच्याकडे सारखा पाऊस चालू आहे, तर आजपर्यंत सतत पाऊस चालू आहे. कांद्याची परिस्थिती आता तुम्ही बघितली तर कांद्यामधून पाणी चालू आहे आता सध्या. याच्यातून कोणत्याही प्रकारचं उत्पन्न आम्हाला मिळण्याची अपेक्षा अजिबातच नाही. आणि शिवाय परिस्थिती अशी निर्माण झाली आहे तर आता नवीन जे पीक उभं करायचं आहे त्याच्यासाठी आमच्याकडे कोणत्याही प्रकारचं भांडवल नाही. भांडवल नसल्यामुळं आणि पाऊस सतत चालू असल्यामुळं आमच्याकडे कमीत कमी पंधरा ते वीस दिवस शेती पण तयार करता येणार नाही. आणि शेती तयार न करता आल्यामुळं आमचे पुढचे पीक पण लांबणीवर पडणार आहे, असं परिस्थिती निर्माण झाली आता सध्या.
पण आता हा जो अवकाळी पाऊस झाला, अनेक शेतकऱ्यांनी मशागतही करता आलेली नाही, मग पुढचं पेरणीचं कसं नियोजन?
नाही, आता असं झालंय का चार मे पासून मी तुम्हाला बोलल्याप्रमाणे तेव्हापासून पाऊस चालू आहे, तर जे नांगरटी होती ती आमची तशीच बाकी राहिलेली. शिवाय उभे पीक होते ते काढताना आल्यामुळं त्याच्यात पण आता आम्हाला जे मशागत करायची त्याला कमीत कमी वीस ते पंचवीस दिवस जर पाऊस सतत नाही पडला, उघडला तरच आम्हाला मशागत करता येणार नाही, तर मशागत कोणत्याही प्रकारची करता येणार नाही. पुढचे पीक आमचे लांबणीवर पडणार आहे. साधारण महिना जातो का दोन महिने जातो याची पण शाश्वती नाही.
पाऊस पडल्यानंतर पिकांचं मोठं नुकसान झालेलं आहे आणि शासनाने एका प्रकारे पंचनाम्याचे आदेश पण दिलेले आहे आणि तलाठी असो किंवा इतर शासकीय कर्मचारी ते बांधावर पोहोचण्यास सुरुवात झालेली आहे. इथेही तलाठी आलेले पंचनामे करण्यासाठी, त्यांच्याकडून जाणून घेऊया. सर, काय म्हणाल, या भागात कशी परिस्थिती निर्माण झाली आणि पंचनामे कशा पद्धतीने?
अ, अ, आपण आहोत आता नाशिक जिल्ह्यामध्ये येवला तालुक्यातील निळखेडे या गावामध्ये. आम्ही अ, महसूल विभागातर्फे मी तलाठी, कृषी विभागातर्फे कृषी अ, सहाय्यक आहे आणि आपले क- म- मुख्यमंत्री युवा रोजगार मधले आमचे सहाय्यक आमच्यासोबत आलेले आहेत. आम्ही सर्व मिळून अ, प्रत्यक्ष गटांवर जाऊन प्रत्यक्ष अ, पाहणी करून त्यांचे पंचनामे सर्व करत आहोत आणि त्यांचं जे काही आहे नुकसान आहे त्यासाठी अ, पुढे आम्ही पंचनामे सादर करणार आहोत.
एक कृषी सहाय्यक म्हणून तुम्हाला काय वाटतं, हा जो संकट आलेला आहे याच्यातून शेतकऱ्यांनी सावरण्यासाठी किंवा पुढचे पीक घेण्यासाठी काय मशागत करायला, काय तयारी करायला पाहिजे?
ऐनवेळी झालेल्या त्या संदर्भात आम्हाला जे प्राथमिक स्वरूपात शेतकऱ्यांचे जे कॉल आले होते त्या त्यांचे आम्ही आता पंचनामे सुरू केलेले आहेत. ते पुढच्या मशागतीसाठी त्यांना वेळ लागणार नाही. सगळे झाल्यानंतर चालू.
तुम्ही काय म्हणाल याविषयी, तुम्ही काय अहवाल सादर करण्याचं आणि कशी किती नुकसान झालेलं असावं या भागात?
नुकसान तर शंभर टक्के झालेलं आहे, कारण ऐनवेळी पाऊस पडला. पाच मेपासून पाऊस चालू झालेला आहे. आपला मे बी पाऊस सहा जूनपासून चालू होतो, तर आता यांच्या मजा किती शेतीचे होणार नाही. हे क्षेत्र डायरेक्ट पूर्ण रब्बीच्या वेळेस तयार होणार, आता तर होणार नाही आणि झालेला खर्च भरपूर आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्याचं ते एकदम अवघड आहे. त्याला नुकसानचं भरपाई भेटलीच पाहिजे. सरकारने याच्याकरता काहीतरी उपाययोजना केल्या पाहिजे.
एकूणच आपण बघितलं असेल तर अवकाळी पाऊस आणि त्याच्यानंतर मान्सून पाऊसने जो धुमाकूळ घातलेला आहे त्याचा सर्वात जास्त फटका हा शेतकऱ्यांना पडला आहे. त्याच्यातही कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा तर मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तलाठी आता बांधावर पोहोचायला सुरुवात झालेली आहे, पंचनामे होत आहे, मात्र मदत करणे कधी मिळणार हा खरा प्रश्न आहे. Babbu Shaikh, news eighteen Lokmat, Lasalgaon, Yeola.